समोर कोण उभं राहणार मी फार विचार करत नाही. तर मागच्या पाच वर्षापूर्वी त्यांचा प्रयोग झालेला आहे. आपल्या राज्यातली जाणता जाणता राजा तुम्हाला माहिती आहे कोण आहे, तरी मागच्या पाच वर्षामध्ये आपला प्रयोग करून पाहिलं. त्यावेळी आमच्या घरातला एक आमचे थोरले बंधू त्यांना आमच्या विरोधात उभं केलं, भाषण करायला लावलं. लोकांचे घर फोडायचं त्यांचा धंदा आयुष्यभर. आज स्वतःचं घर फुटलं हे आता पण केव्हा तरी परमेश्वराच्या दारामध्ये ते फेडावं लागतं. दोन हजार एकोणीसची निवडणूक झाली आणि मोठ्या परत संख्येनं भारतीय जनता पक्ष शिवसेनेच्या लोकांना निवडून दिलं गेलं. परंतु शिवसेनेनं शिवसेनेचे नेते uddhav thackeray यांनी पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षाच्या पाठीमध्ये खंजीर खुपसण्याचं काम केलं, विश्वासघाताचं राजकारण केलं. ज्यांच्या ते बरोबर गेले, ज्यांच्यामुळे गेले, त्या पक्षाचा इतिहासच विश्वासघातीचा आहे. आणि त्यामुळे एकोणीस साली पुन्हा आपल्या सरकारमध्ये आपण आलो नाही, पण नीती नियतीमध्ये काही वेगळं आवड होतं. शेवटी त्या पक्षाचे ज्येष्ठ नेते एकनाथराव शिंदे साहेबांना अनुभव आला की आपल्या आपल्याशी विश्वासघात होतोय, आपल्या राजकारणातून संपवण्याचा प्रयत्न होतोय, आणि त्यांनी धाडस करून चाळीस आमदारांच्या सहित आपल्या भारतीय जनता पक्षाला पाठिंबा देण्याचा निर्णय केला. आणि तेव्हा राज्यामध्ये आज तुमचं सरकार सिद्ध झालेलं आहे, मला या ठिकाणी मुद्दाम सांगितलं पाहिजे.